नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मस्त ना? चला, आज आपण काय करणार आहे, इयत्ता तिसरीतील गणितमधील एक अतिशय महत्त्वाचा असा घटक पाहणार आहोत आणि त्या घटकाचं नाव काय आहे माहिती आहे का? अपूर्णांक. तर बघा, आज आपण सुरुवातीला आधी काय करणार आहे, अर्धा म्हणजे काय ते समजून घ्यायचं आहे. ही कोण आहे? सलमा नावची एक मुलगी आहे आणि तिच्याजवळ एक भाकरी आहे. टोनी आणि नंदू या दोघांना खूप भूक लागलेली असते. मग सलमा काय म्हणते, थांबा, माझ्याकडे एक भाकरी आहे, मी तिचे दोन तुकडे करते. आणि ती चटकन काय करते, ती भाकरी मोडते आणि तिचे दोन तुकडे करते. एक भाग टोनीला देते. हा कोण आहे? टोनी. आणि हा कोण आहे? नंदू. मग एक भाग ती टोनीला देते आणि एक भाग नंदूला देते. आणि मग टोनी काय म्हणतो, मला भाकरी कमी मिळालेली आहे. बघा, त्याच्या हातामध्ये दिसतोय ना तुकडा. आणि नंदू काय म्हणतोय, खरंच मला टोनीपेक्षा जास्त भाकरी मिळालेली आहे, मोठी भाकरी मिळालेली आहे. मग सलमा काय म्हणते, सॉरी हं, माफ करा मला, मी काय केले, घाईघाईत मोडली ना म्हणून त्याचे कमी जास्त तुकडे झालेले आहेत. आता मी काय करते, माझ्याकडे एक पुरी आहे, हां, त्या पुरीचे मी दोन समान भाग करते आणि मग तुम्हाला दोघांना देते. मग ती पुरी घेते आणि तिचे दोन तुकडे व्यवस्थित करते आणि त्या दोघांना देते. मग अर्धा म्हणजेच काय, तर कोणत्याही एका पूर्ण वस्तूचे दोन समान भागामध्ये रूपांतर करणे म्हणजेच अर्धा होय. बघा, इथे आपण एक वर्तुळ काढलेला आहे, एक चौकोन आहे, चौरस म्हणू शकतो आणि एक त्रिकोण आहे. आता ह्या बरोबर वर्तुळाचे आपल्याला दोन तुकडे करायचे आहेत. या वर्तुळाचे आपल्याला दोन समान भाग करायचे आहेत. तर आपण काय करणार, याच्या बरोबर मधून असं काय करायचं आहे, रेष मारत घ्यायची आहे. म्हणजे काय होणार की दोन समान भागामध्ये रूपांतर होणार आहे. बघा बरं, दोन समान तुकडे झाले ना. म्हणजेच काय, हा जो भाग आहे, हा जो रंगवलेला भाग आहे किंवा आपण ह्याला अशा रेषा मारत घेऊया, हा भाग काय होणार आहे, अर्धा होणार आहे. ह्या पूर्ण भाकरीचा हा काय आहे, अर्धा भाग आहे. किंवा इथं बघा बरं, आपण असे दोन अर्धे भाग करू शकतो. या रेषा ज्या मारणार आहे तो काय झाला, अर्धा भाग. इथं पहा, आपल्याला काय करायचं आहे, दोन समान भाग करायचे आहेत. बघा बरं, या वर्तुळाचे दोन समान झाले आहेत, या चौरसाचे झालेले आहेत आणि ह्या त्रिकोणाचे देखील दोन समान भाग झाले आहेत. म्हणजेच काय, हा अर्धा भाग, हा अर्धा भाग, याच्यामध्ये हा अर्धा, हा अर्धा, याच्यामध्ये हा अर्धा आणि हा अर्धा. बघा, सोनूजवळ एक मोठा कागद आहे. सोनू व सलमा या दोघींना चित्र काढायचे आहे. कागद किती आहे? एकच आहे. दोघींना पण चित्र काढायचं आहे. मग सोनू काय म्हणते, मी या कागदाचे दोन समान भाग करू.
मग टोनी काय म्हणतो, मी दोन समान भाग करून देतो. बघा बरं हा, आता हा काय आहे, पूर्ण मोठाच्या मोठा कागद आहे. इथे बघा बरं, ह्याला काय केलंय, मधून असं कट केले, हे रेषा दिसतात ना, तिथून कट केले. म्हणजेच ते कट केल्यानंतर कसे झाले, हे दोन भाग झाले. म्हणजेच हा अर्धा भाग आणि हा अर्धा भाग हे जर एकत्र जोडले तर काय होणार आहे, पूर्ण कागद होणार आहे. म्हणजेच काय, कोणत्याही पूर्ण वस्तूचे समान भाग केले तर काय होतो, अर्धा होतो. अर्धा म्हणजेच काय, तर निम्मा, त्या वस्तूच्या निम्मा. मग बघा बरं, सोनू व सलमा यांना अर्धा अर्धा कागद मिळाला. कोणत्याही वस्तूचे दोन समान भाग केल्यास त्यातील प्रत्येक भाग त्या वस्तूच्या अर्धा म्हणजेच काय, निम्मा असतो. बघा बरं, आता खालील चित्रांचं निरीक्षण करायचं. हा काय आहे, पेरू आहे. पेरू कसा आहे हा, तर पूर्ण आहे. हां, पण ह्या पेरूला जर बरोबर आपण मधोमध कट केलं तर कसा होणार आहे हा पेरू, अर्धा पेरू. दोन भाग केले ना, म्हणून हा काय झाला आहे, अर्धा. इथे या चित्रामध्ये बघा बरं, हे सफरचंद आहे. सफरचंद कसं आहे, पूर्ण आहे. पण सफरचंदला जेव्हा आपण बरोबर मधून कट करतो तेव्हा त्याचे दोन भाग होतात, हा अर्धा भाग आणि हा अर्धा भाग. त्यानंतर बघा बरं, हा पूर्ण केक आहे. केकला बरोबर इथून कापलेला आहे मधून, म्हणजेच अर्धा केक हा. पूर्ण कलिंगड आहे, कलिंगडचे दोन भाग केले तर काय होणार, अर्धा कलिंगड, हे अर्ध कलिंगड, हे पूर्ण कलिंगड. आता बघा बरं, हा इथे काय सांगितले बघा, खालील आकृत्यांमधील अर्धा भाग रंगवा. अर्धा म्हणजेच काय, तर निम्मा भाग रंगवायचा आहे. आता या आकृतीमध्ये पहा बरं, काय केले, बरोबर दोन भाग केलेले आहेत. आता आपल्याला अर्धा सांगितलंय म्हणून आपण काय करायचं आहे, फक्त जो इकडचा जो भाग आहे तेवढाच रंगवायचा आहे. बघा बरं, आता इथं या आकृतीमध्ये अर्धा सांगितले, तुम्ही हा वरचा अर्धा रंगवू शकता किंवा हा रंगवू शकताय, पण कोणताही एकच भाग अर्धा म्हटलंय म्हणून आपल्याला काय करायचं आहे, कोणताही अर्धा भाग रंगवायचा आहे. आता या आकृतीमध्ये बघा, अर्धा भाग सांगितले. आता काय करायचं आहे बघा बरं, आकृती दोन त्रिकोण काढल्यात, ते जोडल्यात आणि मधून अशी बरोबर रेष दिलेली आहे. आता त्याचा अर्धा भाग रंगवाय सांगितलंय, म्हणजे तुम्ही हा जो खालचा त्रिकोण आहे तो पूर्ण रंगवू शकता किंवा हा आणि हा रंगवू शकता. ठीक आहे, मग आपण काय करतोय बघा, हे असं दोन्ही रंगवणार आहे. बघा बरं, अर्धा झाला ना. आता पुढे बघा, अर्धा रंगवायचा आहे, एकतर हा रंगवा किंवा हा रंगवा. आपण काय करूया, हा वरचा रंगवूया.
ठीक आहे, इथे पहा बरं, आता अर्धा भाग रंगवायला सांगितलं. इथं किती आहेत बरं? 1 2 3 4, 4 चौकोन दिलेले आहेत. मग अर्धे म्हणजेच किती रे? 4चे अर्धे 2, म्हणून आपण काय करायचं आहे, 2 रंगवायचे आहेत. एकतर हे 2 रंगवा चालते, हे 2 रंगवा चालते, हे 2 रंगवा चालते, कोणतेही 2 रंगवायचे आहेत. म्हणून आपण काय करायचं आहे, हे 2 रंगवायचे आहेत. ठीक आहे, आपलं रंगून झालेलं आहे. त्यानंतर पुढे बघा बरं, खालील प्रत्येक आकृतीत रेघ काढली आहे. त्या रेघेमुळे ज्या आकृतीचे 2 समान भाग झाले आहेत अशा आकृत्यांखाली बरोबर अशी खूण करायला सांगितलेली आहे. बघा बरं, आता खाली आपल्याला ही जी आकृती दाखवली याच्यामध्ये 2 समान भाग आहेत का? अर्धा म्हणजेच काय? समान भाग. दोन्ही तुकडे समान इथं आहेत का? नाही. मग एकतर आपण इथं काय करू शकतोय, अशी फुली मारू शकतोय. इथे पहा बरं, याचे 2 समान भाग आहेत का? नाहीत. इथे पहा बरं, बघा इथे बरोबर 2 समान भाग आहेत म्हणून इथं बरोबर चिन्ह देऊ शकतोय. इथे पहा बरं, इथे पण बघा 2 समान भाग आहेत म्हणून इथं बरोबर चिन्ह. इथे पहा बरं, आहेत का? नाही. इकडचा त्रिकोण मोठा आहे आणि इकडचा त्रिकोण छोटा आहे, त्याच्यामुळे हे 2 समान भाग नाहीत. आता आपण पाव म्हणजे काय ते समजून घेऊया बरं का. इथं बघा ताई काय म्हणते बघा बरं, सलमा, नंदू, सोनू, टोनी इकडे या, माझ्याजवळ पतंगाचा मोठा कागद आहे, त्याचा तुम्ही प्रत्येकजण एक एक पतंग तयार करा. आता ताई काय म्हणते, माझ्याकडे एक मोठा कागद आहे आणि त्याच्यातून तुम्ही काय करायचं आहे, चौघांनी पतंग तयार करायचा आहे. आता एका कागदाचा चौघजण कसे करणार बरं? मग टोनी काय म्हणतो बघा, म्हणजे या कागदाचे आपल्याला 4 समान भाग करावे लागतील. नंदू म्हणतो मी करतो 4 समान भाग. ताई म्हणते शाबास, हा प्रत्येक भाग त्या कागदाचा पाव आहे. म्हणजे इथे बघा बरं, हा जो मोठाच्या मोठा कागद आहे या कागदाचं काय केलंय, याच्या रेषा मारल्यात ना, त्याच्यापासून 4 समान भाग केल्यात. बघा बरं, 1 2 3 4. मग इथे बघा बरं, 1 2 3 4 आणि यातील प्रत्येक भाग हा काय आहे, या आकृतीचा पावभाग आहे. म्हणजे एक भाग म्हणजेच किती, पावभाग. पावभाग होण्यासाठी त्या आकृतीला, त्या आकाराला आपल्याला 4 समान भागामध्ये कट करावं लागणार आहे. बघा बरं, एका वस्तूचे 4 समान भाग केल्यास त्यातील प्रत्येक भाग पाव भाग असतो. लक्षात येते का? आता मी तुम्हाला एक आकृती काढून दाखवते. हां, आता बघा मी इथे एक भाकरी काढलेली आहे. ठीक आहे, ही काय काढलेली आहे, भाकरी. आता ही भाकरी आपल्याला 4 जणांना वाटून द्यायची. मग काय करणार बरं आपण, तर ह्या भाकरीचे 4 समान तुकडे करणार.
बघा बरं, झाली का? झाली. हा एक भाग, हा दोन भाग, हा तीन भाग आणि हा चार भाग. मग एक भाग म्हणजेच काय? तर पाव. काय? पाव. लक्षात आलं का? ठीक आहे, पुढे बघा. खालील चित्रांचे निरीक्षण करा व पाव याचा अर्थ समजून घ्या. इथे बघा काय केलं आहे, पूर्ण काकडी दाखवलेली आहे आणि या काकडीचे चार समान भाग केले. मग त्यातला एक भाग म्हणजेच काय? पाव काकडी. या चित्रामध्ये बघा पूर्ण कलिंगड दिलेलं आहे आणि कलिंगडचं चार भाग केल्यानंतर त्यातील एक भाग घेतलाय म्हणजेच काय? पाव कलिंगड आहे. या केकाचे चार समान भाग केलेत आणि त्यातील एक भाग घेतला आणि एक भाग म्हणजेच काय? तर पाव भाग होय. आता पुढे बघा बरं, पूर्ण, अर्धा आणि पाव. हा काय आहे? पूर्ण गोल आहे. याला आपण भाकरी म्हणूया. ही काय आहे? पूर्ण भाकरी आहे. आणि या भाकरीची ही आहे अर्धी भाकरी. अर्धी म्हणजेच काय? बरोबर निम्मी. दोन तुकडे केले ह्या भाकरीचे तर ही भाकरी म्हणजे अर्धी. आणि ह्या अर्ध्या भाकरीचा हा भाग म्हणजे पाव भाग. म्हणजे अर्ध्याचे पुन्हा दोन समान भाग केले तर आपल्याला काय मिळतो? पाव भाग मिळतो. अर्ध्याचा अर्धा केल्यासही पाव भाग मिळतो. पूर्ण भागाचे चार समान भाग केल्यास पाव भाग मिळतो. हे आपण आधी पाहिलेलं आहे. दोन पाव एकत्रित केल्यास काय होतो? अर्धा तयार होतो. बघा बरं, आता हे दोन आहेत पाव, हे चार पाव आहेत बरोबर. हे दोन पाव जर एकत्र जोडले तर अर्धा होणार, हे दोन पाव एकत्र जोडले तर अर्धा होणार आणि अर्धे अर्धे एकत्र केले तर पूर्ण होणार. किंवा चार पाव एकत्र जोडले तर काय होतो? पूर्ण एक भाकरी तयार होते. आता खाली बघा बरं, खालील चित्रांमधील पाव भाग रंगवा. आता काय सांगले, हे इथं आकृत्या दिलेल्या आहेत पहा, आणि त्यांचं काय करायचं आपल्याला? पाव भाग रंगवायचे आहेत. चला तर मग आपण पाव भाग रंगवूया. बघा बरं, आपली पहिली आकृती इथं आहे, दिसते का? हां, यातील आपल्याला पाव भाग रंगवायचा आहे. आणि पाव म्हणजे काय? एकच भाग. मग तुम्ही हा रंगवू शकता, हा रंगवू शकता, हा रंगवू शकता किंवा हा रंगवू शकता, पण कोणताही एकच भाग रंगवायचा आहे. मग आपण काय करूया, हा भाग रंगवूया. ठीक आहे, पाव भाग रंगवला का? ठीक आहे, आता पुढे बघा बरं, इथं काय दिलंय, हे आपल्याला वर्तुळ दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आधी मोजून घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8. आता याच्यामध्ये 8 छोटे छोटे त्रिकोण केलेले आहेत. मग याचे समान 4 भाग करायचे आहेत आपल्याला आणि पावमध्ये काय समान 4 केल्यानंतर रंगवायचं आहे. मग बघा बरं, असं होणार ही रेष, ही रेष म्हणजे 1 2 3 4 हा पाव होणार, म्हणजे हे दोन आपल्याला रंगवावे लागणार आहेत. मग आपण काय करायचं, हे दोन रंगवायचे. हा झाला या आकृतीचा पावभाग. हा काय झाला, या आकृतीचा पावभाग. आता इथे बघा बरं, इथे 4 ऑलरेडी दिलेले आहेत. मग काय करायचं आहे, पाव रंगवायचे आहे. त्यातला तुम्ही कोणताही एक रंगवू शकता. आपण काय करायचं आहे, हा चौकोन रंगवूया. बघा बरं, या आकृतीचा पाव आपण रंगवला ना. पाव म्हणजेच काय, एक भाग. एखाद्या आकृतीचे समान 4 भाग केल्यानंतर त्यातील एक जो भाग असतो त्याला आपण पाव भाग असे म्हणतो. इथे पहा बरं, 1 2 3 4 5 6 7 8, 8 छोटे छोटे भाग दाखवले. त्यातले आपण काय करायचं आहे, पाव भाग रंगवायचा आहे. म्हणजे दोन छोटे किंवा एक हा मोठा आपण रंगवू शकतो. बघा बरं, म्हणजे हा काय झाला, या संपूर्ण आकृतीचा पाव भाग झालेला आहे. खाली आता बघा या आकृतीचे बघा 1 2 3 4 5 6 7 8, 8च आहेत. मग आपण काय करायचं आहे, दोन कोणतेही रंगवायचे. एकतर हे दोन रंगवू शकता किंवा हे दोन रंगवू शकता. आपण काय करायचं आहे, हे दोन रंगवूया. म्हणजे काय झालं, हे आकृतीचा पावभाग झालेला आहे. आता पुढील आकृती पहा बरं. बघा 1 1 2 3 4 5 6 7 8, इथे पण 8 आहेत. मग कोणतेही दोन आपण रंगवायचे आहेत आणि दोन म्हणजेच काय, तर त्या आकृतीचा पावभाग होय. म्हणून आपण हे दोन रंगवूया. ठीक आहे, पुढे बघा बरं, खालील चित्रात रेघा काढून प्रत्येक चित्राचे 4 भाग केले आहेत. त्यापैकी समान भाग असलेल्या चित्राखाली बरोबर अशी खूण करा आणि नसल्यास अशी खूण करायला सांगितलेली आहे. आता बघा बरं, इथे काय केले बघा, 1 2 3 4 समान 4 भाग आहेत ना, म्हणून इथं आपल्याला काय करायचं आहे, बरोबर चिन्ह द्यायचं आहे. ते बघा बरं, समान भाग आहेत का, तर हे समान भाग नाहीत, म्हणून इथं आपण असं करायचं. या आकृतीमध्ये पहा बरं, हा मोठा आहे, हे दोन छोटे आहेत, हा मध्यम आहे, म्हणून ही पण समान भाग नाही. ही आकृती पहा बरं, इथे बरोबर 4 समान भाग केलेले आहेत, म्हणून इथे बरोबर चिन्ह. त्यानंतर इथे पहा बरं, समान भाग आहेत का, हे छोटे छोटे आहेत आणि हे दोन मोठे आहेत, त्यामुळे इथे पण फुलीच. इथे बघा 1 2 3 4 हे बरोबर 4 समान भाग आहेत. इथे पहा बरं, हां हे बरोबर 4 समान भाग आहेत. इथे पहा बरं, या आकृतीचं देखील काय केले, बरोबर 4 भाग केलेले आहेत. आता आपण अपूर्णांक या घटकामध्ये अर्धा बघितला, पाव बघितला. आता पाऊण म्हणजे काय ते बघायचे. पाऊण म्हणजे काय, कोणत्याही वस्तूचे 4 समान भाग केल्यानंतर त्यातील 3 भाग म्हणजे पाऊण भाग होय. बघा आता इथं नंदू काय म्हणतोय बघा, मी या कागदावर 4 समान भाग होतील अशा रेघा काढल्या आहेत. त्यापैकी 3 भाग रंगवले आहेत, म्हणजेच कागदाचा पाऊण भाग रंगवला आहे. बघा बरं, ही आकृती तुम्हाला दिसत आहे. हा कागद आहे आणि याचे 4 समान भाग केलेत. यातील हे 3 रंगवलेत. हे 3 म्हणजेच काय, तर पाऊण आहेत. 3 म्हणजेच काय, पाऊण. बघा बरं, एका पूर्ण वस्तूचे 4 समान भाग करून त्यातील 3 भाग घेतल्यास तो पाऊण भाग असतो. आता इथे बघा बरं, अर्धा पेरू हा आहे आणि हा एक पाव आहे. हे दोन्ही मिळून किती झाले, पाऊण झाले. अर्धा अधिक पाव किती होतात, पाऊण. इथे पहा बरं, अर्धा व पाव मिळून काय बनतो, पाऊण बनतो. त्यानंतर पुढे बघा बरं, ही भाकरी आहे. ठीक आहे, मग ह्या भाकरीचे समान 4 भाग केले आणि त्यातील हे 3 भाग घेतले तर काय होतात, पाऊण होतात. ठीक आहे, आता बघा बरं, खालील आकृतीतील पाऊण भाग रंगवा. ठीक आहे, मग आपण काय करूया, पाऊण भाग रंगवूया. आता इथं बघा बरं, पाऊण म्हणजेच किती, 3 भाग. म्हणून आपण काय करायचं आहे, कोणतेही 3 भाग यातील रंगवायचे आहेत. बघा बरं, आपण काय केलं आहे, पाऊण भाग रंगवलेला आहे. आता यामध्ये देखील काय करायचं आहे, पाऊण म्हणजेच काय, 3 भाग. म्हणून आपण काय करायचं आहे, यातील 3 भाग रंगवायचे आहेत. बघा, 3 भाग रंगवले ना आपण. आता या आकृतीचे देखील आपल्याला 3 भाग रंगवायचे आहेत. बघा, रंगवले ना. आता खाली बघा काय म्हटलंय, खालील आकृत्यांचा रंगवलेला भाग आणि न रंगवलेला भाग पाव, अर्धा, पाऊण यापैकी किती आहे ते त्याखालील चौकटीत लिहायचे. आता ही आकृती आहे बघा बरं, ह्या आकृतीचा रंगवलेला भाग किती आहे, अर्धा. बघा बरं, समान 2 भाग केल्यात म्हणजेच न रंगवलेला भाग किती असणार आहे, तर न रंगवलेला भाग देखील किती असणार आहे, अर्धा. म्हणून आपण इथं लिहायचं आहे. आता बघा बरं, या आकृतीचा रंगवलेला भाग किती आहे, पाव भाग. किती आहे, पाव. आणि न रंगवलेला किती आहे, तर न रंगवलेला आहे पाऊण. इथे पहा बरं, या आकृतीचे 2 भाग रंगवलेत. एकूण भाग किती आहेत, 4. 4चे 2 रंगवलेत म्हणजेच काय, तर अर्धा भाग रंगवलेला आहे आणि न रंगवलेला किती आहे, तर तो देखील अर्धाच आहे. इथे पहा बरं, या आकृतीचे काय केले, 4 भाग केले, त्यापैकी 3 रंगवलेत म्हणजेच रंगवलेले किती आहेत, पाऊण.
आणि न रंगवलेला किती आहे तर तो आहे पाव. पुढे पहा बरं, 1 2 3 4, 4 भाग केलेत आणि 2 रंगवलेत म्हणजेच काय तर अर्धा भाग रंगवलेला आहे आणि अर्धा भाग न रंगवलेला आहे. पुढे पहा बरं, 1 2 3 4, 4 पैकी 3 रंगवलेत म्हणजेच काय तर रंगवलेला भाग कोणता आहे? पाऊण भाग आहे आणि न रंगवलेला हा काय आहे? पाव भाग आहे. इथं काय म्हटलंय, खालील समूहाचा अर्धा भाग करा. आधी हे आपल्याला मोजून घ्यायचे किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 आहेत. मग अर्धा करण्यासाठी काय करायचं आपल्याला 5 5चे गट करायचे आहेत. त्यामुळे आपण इथं रेष मारू शकतो बघा. हा काय झाला अर्धा भाग आणि हा झाला अर्धा भाग. ठीक आहे, पुढे बघा बरं, खालील समूहाचा पाऊण भाग रंगवा म्हटले. आता पाऊण भाग रंगवायचा त्यासाठी काय करायचं आहे, हे आधी मोजून घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8. आता 8 आहेत, मग याचे 4 भाग करण्यासाठी काय होणार, 2 2चा 1 गट. मग पाऊण भाग रंगवण्यासाठी आपल्याला किती रंगवावे लागतील तर आपल्याला 6 रंगवावे लागणार आहेत. बघा बरं, पाऊण भाग आपण रंगवलेला आहे. पुढे बघा बरं, खालील समूहाचा अर्धा भाग दाखवा. आता बघा हे मोजा ठिपके, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 14 आहेत. मग 7 7चा गट केला पाहिजे, वर्तुळ करू शकतो बघा 7चा गट करण्यासाठी 1 2 3 4 5 6 आणि 7. आपण काय करायचं आहे, ह्या 7चा असा एक गट बनवू शकतो. हा काय आहे, अर्धा भाग आहे. इथे बघा बरं, खालील समूहाचा पाव भाग दाखवा, राहिलेला भाग रंगवा व तो समूहाचा कितवा भाग आहे ते सांगा. आता इथं काय सांगले, पाव भाग दाखवा म्हटले आणि राहिलेला भाग रंगवाय सांगितले, म्हणजे मोजा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, 16 भाग आहेत. त्यातले आपण काय करायचं आहे, 4 4चा गट केला तर काय करणार आहे, हा एक गट आहे तो काय होणार आहे, हे 4 भाग म्हणजेच काय पाव भाग आहे आणि राहिलेला भाग रंगवा म्हटले म्हणजेच काय करायचं आहे, हा पाऊण भाग आपल्याला रंगवायचा आहे. बघा आपण हा रंगवलेला कोणता भाग आहे तर पाऊण आहे. कोणता आहे, पाऊण भाग रंगवलेला आहे आणि हा काय आहे, पाव भाग आहे.